बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन चालू आहे आणि या पाचव्या सीझनमध्ये सहभागी झालेले जे कलाकार आहेत ते आता एक एक जण एक एक जण घराच्या बाहेर जात आहेत आणि आता या घरामध्ये फक्त 8च कलाकार उरलेले आहेत. मग आता 8 कलाकारांपैकी नेमकी बिग बॉसची ट्रॉफी कोण जिंकेल, काय जिंकेल असा देखील प्रश्न अनेकांना पडलेला आहे. पण मात्र या बिग बॉस मराठीच्या घरामध्ये एकाच नावाची चर्चा सगळ्यात जास्त राज्यामध्ये आहे आणि ते नाव आहे सूरज चव्हाण याचं. सूरज चव्हाणचं नाव सध्या बिग बॉस मराठीच्या घरात सगळ्यात मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे आणि वोटिंगमध्ये तर सूरज सगळ्यात एक नंबरला आहे. म्हणजे जे काही वोटिंग होतं नॉमिनेट झाल्यानंतर 60% वोटिंग एकट्या सूरजला होते, तर इतर जे कलाकार आहेत त्याच्यासोबत नॉमिनेट झालेले यांना उर्वरित 40% वोटिंग तिघा जणांमध्ये चौघा जणांमध्ये डिवाईड झालेलं असतं, तर एकट्या सूरजकडं 60% वोटिंग असतं. म्हणजे बघा सूरज किती मोठ्या प्रमाणात लोकांना आवडतोय या बिग बॉसच्या घरामध्ये. मग अनेक जण म्हणतात की सूरजला खेळता येत नाही, बोलता येत नाही, ते काही त्या घरामध्ये करतच नाही, मग लोक तरीसुद्धा कसं काय त्याला वोट करतात, कसं काय तो लोकांना आवडतो. याला काही महत्त्वाची कारणं आहेत आणि जे आपण टायटल दिलं आहे की सूरजची बरोबरी कोणी करू शकत नाही, अगदी त्याच पद्धतीनं खरंच या बिग बॉसच्या घरामध्ये सध्या तरी सूरजची बरोबरी कोणीच करू शकत नाही. आता त्याला कारणं काय आहेत ते आपण सविस्तर पाहणार आहोत. जर आपण पाहिलं तर सूरजची बरोबरी कोणी का करू शकत नाही, कारण की या खेळामध्ये जे इतर कलाकार आहेत ते एकमेकांशी कशा पद्धतीनं भांडतात, त्यांचा शब्दप्रवाह कशा पद्धतीनं वापरतात, लहान कोण मोठं कोण यांचासुद्धा ताळमेळ त्यांना राहत नाही. म्हणजे ज्या पद्धतीनं वर्षा उसगावकर ह्या मोठ्या अभिनेत्री आहेत, वयानंसुद्धा त्यांच्यापेक्षा मोठ्या आहेत, ज्येष्ठ आहेत, यांच्यासोबत घरातले कलाकार कशा पद्धतीनं वागतात, त्यांच्या अभिनयावर बोलतात. पॅडी कांबळे हे सुद्धा मोठे कलाकार आहेत, त्यांच्या अभिनयावर बोललं जातं, त्यांच्यावर टीका केली जाते. म्हणजे या घरामध्ये नेमके कलाकार आलेत कशासाठी आणि करतायत काय, असा देखील प्रश्न अनेकांना पडलेला आहे. पण मात्र सूरजची बरोबरी कोणी यासाठी करू शकत नाही, कारण की घरामधले असणारे जेवढेही कलाकार आहेत यांच्याशी तो कधीच उद्धटपणे वागत नाही, यांच्यासोबत कधीच ते आरेरावी करत नाही आणि नेहमी सगळ्यांशी आदरानेच बोलतो आणि जर त्याच्याकडून काही चूक झाली तर ते स्वतःहून माफी मागतो. म्हणजे जेव्हा डान्स करताना जान्हवीनं त्याला त्या ठिकाणाहून काढून दिलं होतं तेव्हा तो गपचूप खुर्चीवर जाऊन बसला, पण उद्धटपणे तिला वापस एकही शब्द बोलला नाही. यामुळं सूरजची कोणी बरोबरी करू शकत नाही. दुसरं एक महत्त्वाचं कारण म्हणजे भाऊच्या धक्क्यावर जेव्हा गणपती बाप्पांचा प्रसाद सगळ्यांना दिला जात होता तेव्हा सगळ्यांनी आनंदानं सगळ्याला दिला जो प्रसाद आहे तो पटापटापटा खाऊन घेतला, त्या ठिकाणी आनंद उत्सव साजरा करत होते. पण जेव्हा सूरजला प्रसाद दिला गेला तेव्हा त्यानं भाऊला सगळ्यात पहिलं विचारलं की मी गणपती बाप्पाला प्रसाद ठेवू का?
म्हणजे इतर जे कलाकार आहेत त्यांनी प्रसाद खाऊन घेतला आणि सूरज एकमेव कलाकार असा होता ज्यानं त्याला दिलेला जो प्रसाद आहे तो अगोदर गणपती बाप्पाला ठेवला आणि मग त्यानं दुसरा प्रसाद घेतला आणि मग खाल्ला. त्याच्यामुळं सूरज चव्हाणची बरोबरी कोणीसुद्धा करू शकत नाही. जर आपण पाहिलं तर या घरामध्ये ज्या पद्धतीनं सूरज खेळतोय, ज्या पद्धतीनं राहतोय, त्याचं एक वेगळेपण तो या घरामध्ये दाखवतोय. कारण की त्यांना सांगितलं की जेव्हा टिकटॉक होतं, इंस्टाग्राम आहे, त्याच्यावर तो व्हिडिओ बनवतो, तो फक्त व्हिडिओपुरतीच जास्त बडबड करतो. त्याची जी डायलॉगबाजी आहे ती फक्त व्हिडिओपुरतीच करतो. व्हिडिओ संपला की तो एकदम शांत राहतो, कोणाशी जास्त बोलतसुद्धा नाही. आणि त्याची एक महत्त्वाची अजून एक खासियत आहे, त्याच्यामुळं सुद्धा त्याची कोणी बरोबरी करू शकत नाही. तो म्हणजे नेहमी समोरच्या व्यक्तीचा आदर करतो, समोरच्या व्यक्तीच्या पाया पडतो. म्हणजे कालच्या जर आपण भाऊच्या धक्क्यावर पाहिलं तर त्या ठिकाणी आलेले जे पत्रकार होते यांची प्रश्नाची उत्तरं देताना अनेक जण त्या कटघऱ्यामध्ये येऊन, पिंजऱ्यामध्ये येऊन उभा राहिले, प्रश्नाची उत्तरं द्यायला सुरुवात केली. पण मात्र सगळ्यात पहिले सूरज चव्हाणनं सगळ्यांना नमस्कार केला, त्या ठिकाणी सगळ्यांचे अभिनंदनसुद्धा व्यक्त केलं. हा सूरज चव्हाणच होता. आणि जेव्हा जेव्हा तो नॉमिनेट होतो, त्याला राज्यातली जनता मोठ्या प्रमाणात वोटिंग करते, तेव्हा तो सगळ्यात पहिले आभार त्याच्या प्रेक्षकाचे, त्याचे जे फॅन आहेत, फॉलोअर्स आहेत, यांचे आभार मानतो आणि मग त्यांचे आभार मानूनच तो पुढील कार्य पार पाडतो. अशा विविध कारणामुळे सूरज चव्हाणची बरोबरी कोणीसुद्धा करू शकत नाही. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं एक कारण म्हणजे जेव्हा जेव्हा या घरामधला एखादा कलाकार कॅप्टन होतो तेव्हा तो उड्या मारत धावत धावत नाहीतर मग कोणाला तरी उचलून घेऊन त्या कॅप्टन्सी रूममध्ये जातो आणि त्या ठिकाणी कशा पद्धतीनं आनंद उत्सव साजरा करतो, कारण की तो त्या घराचा कॅप्टन झालेला असतो. पण मात्र जेव्हा सूरज त्या घराचा कॅप्टन झाला तेव्हा त्यानं काय केलं, सगळ्यात अगोदर खाली बसून त्या कॅप्टन्सी रूमसमोर डोकं टेकावून त्यानं त्या कॅप्टन्सी रूमचं दर्शन घेतलं, दोन्ही हात जोडले आणि तो त्या कॅप्टन्सी रूमच्या पाया पडला, त्या बेडच्या सुद्धा पाया पडला. मग असे गुण जर सूरज चव्हाणमध्ये असतील तर त्याची बरोबरी खरंच कोणी करू शकतं का, असं तरी आपल्याला वाटत नाही. सूरज चव्हाण ज्या पद्धतीनं खेळतोय, भले त्याला गेम समजत नसेल पण मात्र त्याला माणसं बरोबर समजतात, कोणासोबत कसं राहायचं, कसं बोलायचं, कसं वागायचं हे त्याला चांगल्या पद्धतीनं कळतं. म्हणून अनेक जणांनी सांगितलं की ट्रॉफी तर फक्त सूरज चव्हाणच घेऊन जाणार. खरंच सूरज चव्हाण ट्रॉफी घेऊन जाईल का? तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.